ख्वाब और हकीकत के फासले को कम करते हैं, नई जानकारियों से नए अवसर खड़े करते हैं। सुनते रहिए पुणेरी आवाज एक सौ सात दशमलव आठ। खुश रहो, खुशियां बांटो।
नमस्कार बालमित्रांनो, रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एम या रेडिओ चॅनलवर मी आर जे N.Ujwala आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. संस्कार शिदोरी या कार्यक्रमात आज आपण साने गुरुजी यांनी लिहिलेल्या श्यामची आई या पुस्तकातील आईचे चिंतामय जीवन ही कथा ऐकणार आहोत. श्याम औंध संस्थानात शिकायला गेला होता, परंतु तेथून त्याची उचलबांगडी देवाला करायची होती. तो तेथे कसे तरी दिवस काढीत होता. साऱ्याच गरिबांना तसे दिवस काढावे लागतात. श्यामला त्याच्या आईच्या आठवणी सांगायच्या होत्या. त्या आठवणीपुरता तो त्या आठवणी तो सांगणार होता. पुण्याला त्याच्या मावशीजवळ त्याचा सर्वात धाकटा भाऊ सदानंद होता. पूर्वीचा यशवंत आता पुन्हा आईच्या पोटी आला असे सर्वांना वाटत असे. परंतु प्लेगमध्ये पुण्याला एकाएकी सदानंद आम्हाला सोडून गेला. सदानंद सर्वांना सोडून गेला. दत्तगुरू दत्तगुरू म्हणत तो गेला. ते पहा, मला बोलवीत आहेत, मी जातो असे म्हणत तो गेला. श्याम औंधला होता. तेथेही प्लेग सुरू झाला. एक सोन्यासारखा मुलगा गेला व एक दुसरा दूर तिकडे एकटा. तेथेही प्लेग आहे हे ऐकून आईचा जीव खालीवर होत होता. सदानंदाचे दुःख ताजे होते. किती दिवस झाले तरी तिच्या डोळ्यांचे पाणी खळेना. परंतु ते दुःख कमी होत आहे तो तिला श्यामची चिंता जाळू लागली. चिंतामय तिचे जीवन झाले होते. प्लेगमुळे औंधची शाळा बंद झाली. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांनी निघून जावे असे सांगण्यात आले. श्याम कुठे जाणार? पैसे तरी जवळ कुठे होते? त्याने जवळची घोंगडी विकली, काही चांगली पुस्तके विकली. पाच रुपये जमा झाले. पुन्हा औंध सोडून तो घरी आला. दोन तीन महिने शाळा बंद राहील असा अंदाज होता. श्याम हर्णे बंदरात उतरला. गाडी ठरवून पालगडला आला. पहाटेच्या वेळेस गाडीतून उतरला. वडाच्या झाडावर गरुड पक्षी आले होते. ते मोठ्याने ओरडून गाव जागा करीत होते. आजूबाजूला भोपाळ्या, कोठे वेदपठण ऐकू येत होते. श्याम घरात शिरला. श्यामला वाईट वाटत होते. त्याला पाहिल्यावर आईला धाकट्या भावाची पुन्हा जोराने आठवण येईल आणि ती रडेल अशी त्याला भीती वाटत होती. हळूहळू श्याम अंगणात आला. अंगणातून ओटीवर आला. घरात आई ताक करीत होती. ताक करताना शांतपणे कृष्णाचे गाणे म्हणत होती.
श्याम ओटीवर ते गाणे ऐकतच उभा राहिला. दार लोटण्याचे धैर्य होईना, परंतु किती वेळ उभा राहणार? शेवटी दार लटकले. थाप मारली. कोण? आईने विचारले. मी श्याम, श्यामने उत्तर दिले. श्याम, आला रे माझा बाळ? आले हो, असे म्हणत लगबगीने येऊन आईने दार उघडले. आईने श्यामला पोटाशी धरले. देवांना नमस्कार कर, मी त्यांना गूळ ठेवते हो. आधी बस. किती रे तुझ्या वाटेकडे डोळे लावले होते. त्याला देवाने नेले, म्हटले दुसरा दृष्टीस पडतो की नाही, असे म्हणताना आईचा कंठ भरून आला व श्यामसुद्धा रडू लागला. वडील येताच आई पुढे होऊन म्हणाली, म्हटलं श्याम आला हो, आत्ताच आला. ते पाय धुवून घरात आले. श्यामने त्यांना नमस्कार केला. श्याम, गणपतीवर आवर्तने करीत होतो, आलास शेवटी. खुशाल आहेस ना? सदानंद गेला, असे म्हणून त्यांनी डोळ्यांना उपरणे लावले. नीज जरा अंथरुणावर, बाहेर थंडी आहे, आई श्यामला म्हणाली. श्यामने कपडे काढले व आईच्या अंथरुणावर निजला. आईची चौघडी अंगावर घेतली. ती चौघडी नसून त्याने आईचे प्रेमच पांघरले होते. तो जणू आईजवळ तिच्या कुशीतच निजला आहे असे त्याला वाटत होते. त्या दिवसाचे ते पहाटेच्या आईच्या अंथरुणावर निजणे, तिच्या पांघरुणात निजणे ते अजून श्यामला आठवते. कितीतरी वेळा रात्री अंथरुणात असताना मी आईच्या कुशीत आहे असा श्याम विचार करतो. ही भावना त्याच्या मनात भरलेली आहे. आईचे हात त्याच्या भोवती आहेत असे कितीदा तरी श्यामला वाटते व तो गहिवरतो. घरी येऊन श्याम नव्याचा जुना झाला. धाकटा पुरुषोत्तम गावातील व घरातील हकीकती सांगत होता. श्याम त्याला त्याच्या गोष्टी सांगत होता. औंधला कवटाच्या फळाबाबतीत त्याची कशी फजिती झाली हे त्याने सांगितले. कोकणात कोंबडीच्या अंड्याला कवठ म्हणतात. कोकणात कवठाची फळे नाहीत. औंधला एक मित्र त्याला म्हणाला, तुला कवठ आवडते का रे? तर श्याम त्याच्यावर संतापला. सगळे मित्र त्याला हसले. औंधच्या तळ्यात एक दिवस श्याम कसा बुडत होता, तेथील यमाईचे देऊळ, रानातले मोर सगळे तो त्याला सांगत होता. पुरुषोत्तमनेही कोणी पाटीलवाडीचा मनुष्य पसाऱ्याला गेला असता साप चावून कसा मेला, कोणाची गाय चरताना पान लागून कशी मेली वगैरे सांगितले. गोष्टीत असे काही दिवस गेले. आता जवळजवळ महिना होऊन गेला तरी औंधची शाळा उघडली नव्हती. श्यामच्या वडिलांना ते खरे वाटेना. तिकडे श्यामचे जमत नाही म्हणून हात हलवीत परत आला असे त्यांना वाटू लागले. अशी शंका त्यांच्या मनात दृढावत होती. एके दिवशी रात्री पुरुषोत्तमजवळ गोष्टी बोलत श्याम अंथरुणावर पडला होता. दोघे भाऊ प्रेमाने एका पांघरुणात निजून बोलत होते. एकमेकांच्या अंगावर त्यांनी प्रेमाने हात ठेवले होते. गोष्टी ऐकता ऐकता पुरुषोत्तम झोपला व श्यामलाही झोप आली.
परंतु एकदम तो जागा झाला. कोठून तरी उंचावरून पडला असे स्वप्नात पाहिले. श्याम जागा झाला तेव्हा पुढील संवाद त्याच्या कानावर पडला. आई गोवऱ्या निशीत होती. दुसऱ्या दिवसाच्या भाजीची तयारी चालली होती. वडीलही गोवाऱ्या निवडीत होते. हाताने काम चालले होते व ते दोघे बोलत होती. त्याच्याने तिकडे शिकणे होत नसेल म्हणून तो आला. प्लेगची सबब सापडली. अजून का शाळा उघडली नसेल असे वडील म्हणाले. तो खोटे का बोलेल? त्याला तिकडे हाल काढावे लागतात तरी तो परत जाणार आहे. येथे फुकट खायला काही तो राहायचा नाही. मी राहू देणार नाही असे श्यामची आई त्याची बाजू घेऊन बोलत होती. त्यावेळेस त्यावेळेस तो गोपाळ पटवर्धन रेल्वेत लावून देणार होता. बरे झाले असते. या दिवसात नोकरी तरी कोठे आहे? परंतु तुम्हा मायलेकरांना पसंत पडले नाही. वडील पुन्हा म्हणाले. पण इतक्यात त्याला नोकरी करायची नाही. तो शिकेल, तो येथून जाईल हो. तो घरबशा होणार नाही. खायला काळ व भुईला भार होणार नाही. आई म्हणाली. तुला तुझी मुले नेहमी चांगलीच वाटतात. शेवटी माझेच खरे होईल. तिकडे जमत नसेल म्हणून तो आला. एक दिवस बिंग बाहेर पडेल. वडील आपलेच म्हणणे पुढे चालवीत होते. शेवटी श्यामला राहवेना. तो अंथरुणात उठून बसला व म्हणाला, भाऊ, मी काही चोरून ऐकत नव्हतो. मी एकदम जागा झालो. तुमचे म्हणणे ऐकले. मी उद्याच येथून जातो. मग औंधला प्लेग असो वा नसो, माझ्यावर जर तुमचा विश्वास नाही तर येथे कशाला राहू? मी केवळ खाण्यासाठी व माशा मारीत बसण्यासाठी येथे आलो नाही. प्लेग होता तरी मी तेथेच राहणार होतो, जाण्यायेण्याचा खर्च नको म्हणून. परंतु परगावच्या विद्यार्थ्यांना तेथे राहू देत नव्हते म्हणून मी आलो. मी उद्याच जातो. आई, उद्याच मी निघतो. त्यांचे नको रे म्हणणे मनावर घेऊ. तिकडचा प्लेग थांबू दे, मग जा हो श्याम. माझे वेडीचे ऐक. आई म्हणाली. मी थांबणार नाही. उद्या येथून माझी रवानगी कर. भाऊ, पुन्हा एकदा दहा रुपये तुमच्याजवळ मागितले पाहिजेत. तेवढे कृपा करून द्या. आई, चिंता करू नको. देव तारी त्याला कोण मारी? ज्याला जगवायचे त्याला तो रोगाच्या भर साथीतही जगवील, अफाट समुद्रातही तारील. श्यामने म्हटले. तू तरी त्यांचाच मुलगा ना? तुझ्या लहानपणचा हट्टी स्वभाव तू थोडेच जाईल. जा बाबांनो, कुठेही खुशाल राहा म्हणजे झाले. माझे मेलीचे डोळे देव का मिटीत नाही काही समजत नाही. चांगली सोन्यासारखी पोरे नेतो, आम्हाला रडवायला राखतो, असे आई रडत म्हणाली. रात्र गेली व दिवस उजाडला. श्यामने आईला म्हटले, माझे जाण्याचे ठरले आहे. आज नाही तर महिन्याभराने तरी जावेच लागणार ना? तू परवानगी दे. शेवटी आईने संमती दिली. दुसऱ्यावर स्वतःची इच्छा ती लादीत नसे. शरणागती हेच तिचे बळ होते. तिने कसलाच हेका धरला नाही. तिचे प्रेम बांधणारे नव्हते, मोकळीक देणारे होते, स्वातंत्र्य देणारे होते. वडिलांवर रागवून तो परत जायला निघाला. आईला रडे आवरेना. एक पोटचा गोळा प्लेगने बळी घेतला होता.
दुसरा प्लेगात उडी घ्यायला जात होता. परंतु ती काय करणार? बापलेकांच्या झगड्यात ती गाय मात्र रडवली जात होती. श्याम आईच्या पाया पडला. वडिलांचे पाय धरले. त्यांचे आशीर्वाद घेऊन तो निघाला. अभागी श्याम आईचे न ऐकता निघाला. श्याम गाडीत बसला. आईचे तेच शेवटचे पार्थिव दर्शन. त्यानंतर जिवंत आई श्यामच्या दृष्टीस पडली नाही. तिची भस्ममय मूर्तीच शेवटी स्मशानात श्यामने पाहिली. आईला तो त्यावेळेस कायमचे सोडित आहे, तिचे अमृतमय शब्द शेवटचे ऐकत आहे, अशी श्यामला कल्पनाही नव्हती. परंतु मानवी आशाविरुद्ध देवाची इच्छा हे कठोर सत्य त्याला अनुभवायचे होते. दुसरे काय? बालमित्रांनो, आज आपण आईचे चिंतामय जीवन ही कथा ऐकली. चला तर मग उद्या भेटूया एक नवीन कथा घेऊन.